नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. उद्या होणारे भव्य दिव्य असे श्रीनाथ केसरी चंद्रहार दादा पाटील यांचे मैदान संपन्न होत आहे. या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट आदतचे मित्रांनो, लाईव्ह लॉट गट क्रमांक एक ते पंचावन्न पर्यंत काढले गेले आहेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंदीचे गट आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तर पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक एक मध्ये. तास क्रमांक एक वरती दुसरी चिठ्ठी गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये तास क्रमांक आठ वरती. तर मित्रांनो, तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्कावन्न मध्ये तास क्रमांक सात वरती. या गटात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा तीन गटापैकी एका गटात पळताना दिसेल. त्याच्यानंतर पिंटू शेठ मोडक वडकी आणि राहुलभाई पाटील यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरा मध्ये, गट क्रमांक सव्वीस मध्ये आणि गट क्रमांक पस्तीस मध्ये. तर गट क्रमांक अकरा मध्ये मित्रांनो तास क्रमांक अकरा वरती चिठ्ठी आहे. तसेच गट क्रमांक पस्तीस मध्ये तास क्रमांक तीन वरती चिठ्ठी. आणि मित्रांनो, याच गटात मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांच्या भुंग्याची सुद्धा चिठ्ठी आहे. आणि याच गटात किरण आप्पा याचा भारत मित्रांनो मला वाटतंय आदतमध्ये पळताना दिसणार आहे. तर भारतची चिठ्ठी सुद्धा या गट क्रमांक पस्तीस मध्ये आहे. त्याच्यामुळे या गटात आपल्याला एक मैत्रीपूर्ण टॉपची लढत बघायला भेटू शकते. त्याच्यानंतर चिमण्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरा मध्ये तास क्रमांक तीन वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बावीस मध्ये तास क्रमांक तीन वरती. आदतमध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक आठ वरती जगदीश बापू शिंदे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला पिस्टन किंवा सोन्या बावीस अकरा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर रुस्तम हिंदकेसरी महिब्याच्या नंदीच्या अखंड महाराष्ट्र वाट बघत आहे कमबॅकची गट क्रमांक एकोणीस मध्ये तास क्रमांक सहा वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली. या गटात आपल्याला महिब्या आणि चिक्क्या घरचाच साज पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर देवाभाई मित्रांनो गट क्रमांक सदोतीस मध्ये तास क्रमांक दहा वरून आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीर भाईंच्या सुद्धा मित्रांनो नावाने एक चिठ्ठी आहे गट क्रमांक त्रेपन्न मध्ये तास क्रमांक आठ वरती. मला वाटतं छोटा राजा आहे त्यांचा तो या आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक वीस मध्ये तास क्रमांक सहा वरती. विठ्ठल नामांच्या नावाने सुद्धा मित्रांनो या आदतच्या गटामध्ये दोन चिठ्ठी आहेत.
गट क्रमांक अठरा मध्ये तास क्रमांक सहा वरती पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक वीस मध्ये. आणि मित्रांनो, तिसरी अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तावीस मध्ये. तीन चिठ्ठी आहेत विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने. या गटात आपल्याला त्यांच्या दावणीतील नंदी पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर संतोष शेठ यांचा साईच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक नऊ वरती. त्याच्यानंतर मित्रांनो, अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीस मध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो, पिस्टन बावीस अकराच्या नावाने अजून एक चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये तास क्रमांक चार वरती. या गटात आपल्याला पिस्टन किंवा सोन्या बावीस अकरा पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदीचे गट व्हिडिओ. तर अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.